काय नाव तुझं?
माझं नाव वैष्णवी आहे, पण माझं इंस्टाग्रामला नाव आहे पापा की परी.
बरं बरं बरं. किती शिकलीस तू?
मी खूप शिकले, माझं ग्रॅज्युएशन झालं.
वा वा वा. बरं, एक प्रश्न विचारू का?
विचारा ना.
15 फळांचे नाव सांग बरं.
आंबा, सीताफळ, जांब.
हे तीनच झाले.
एक डझन केळ.
काय सोनी, आजकाल तू लय उलट उलट बोललेस.
त्याच्यात काय एवढं, उद्या पण बोलणार आणि परवा पण बोलणार.
कमून एवढं टेन्शन मध्ये तुम्ही?
माझे मित्र सगळे चालत गोव्याच्या देवाला.
हो का? मग
मग काय,
तुम्हाला बी जायचंय?
हम्म.
मग कमून जायना जा की.
माझ्याकडे आहेत का पैसे? जहर खायला पैसा आहे का माझ्याकडे? आणि एवढ्या लांब जाऊ मी?
हा हा हा, गोव्याच्या देवाला का?
तिथं मी नवस केलाय ना.
काय?
मी तिथं गेल्यावर पाणी पिणारच नाही.
बाई, मग
तेच फेडायचं, तू भेटा म्हणून केलता नवस.
मग भेटले की मी आता.
मग आहे का तुझ्याकडे काय पैसे?
आहेत माझ्याकडं. किती पाहिजे तुम्हाला?
काय सगळ्यांनी 25-25 हजार कॉन्ट्रॅक्ट केली.
बरं बरं, माझ्याकडे आहेत, मी देते. माझ्यासाठीच नवस केलाय मी. मग काय पिता नु तुम्ही तिथं?
नारळ पाणी, विस्की, त्यातलं बीर का काय म्हणजे ते आहे.
बया,
कडू झेर लागतंय ती. किती करतोय ऍडजस्ट.
माझ्यासाठी बरं बरं, लगेच देते मी तुम्हाला, एकच मिनिट थांब.
जा बरं पैसे आण.
स्त्रियांचं मन पाण्यासारखं असतंय आणि पुरुषांचं मन मातीसारखं.
आणि हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा पार आयुष्याचा चिखल होऊन जाते.
देवा, तुमच्याकडे एक तक्रार आहे माझी. जेव्हा पण माझ्या हातून काय पाप होत असेल ना, मला ताबडतोब शिक्षा देत जावा. एक घंट्याच्या आत मला त्याचा परिणाम देत जावा. पुन्हा कसं आहे, तुम्ही लय लेट हे करता मला, म्हणजे फेड देता. पुन्हा माझ्या लक्षात राहत नाही की मी काय पाप केलं होतं आणि कशाची सजा भेटली म्हणून. मी विचार करत बसते की मी काय पाप केलं होतं म्हणून. असं नका करत जाऊ.
हॅलो.
सोनूज पप्पा, तुमची आताची जिंदगी चांगली का लग्नाच्या आधीची? हो,
लग्नाच्या आधी ती काही जिंदगी होती का सोनूची मम्मी ती? हा, मनाला वाटलं ते खायचं, मनाला वाटन तिथं फिरायला जायचं, मित्रासोबत मोजमस्ती करायची, ना घरात भांडण, ना तंटा, ना किरकिर, नुसती शांती. काही अर्थ होता का त्या जिंदगीला? आताची जिंदगी किती चांगली आहे. बायकोनं केलं ते खायचं, बायकोनं जे काम सांगितलं ते करायचं, कोण्या मित्राकडे जायचं नाही, टायमाच्या आत घरी यायचं, जसं बायको म्हणेन तसं जागायचं. किती मस्त जिंदगी. मग काय कामाचं होतं ते स्वातंत्र्य? हा, आत्ताशीच मला कुठं माझ्या जीवनाचा अर्थ कळला.
किती चांगले सोनू पप्पा.
मग हा हा.
काय झालं गीता, अशी नाराज काऊन बसली? काय दुखायला का तुझं? चल डॉक्टरकडे जाऊ.
नाही नाही, मी कालच दवाखान्यामधून जाऊन आले. डॉक्टर म्हणले आता दिवाळी दसरा आला म्हणले, तुमच्या रक्तामध्ये शॉपिंगची कमी झाली, तुम्ही काय करा म्हणले, 2-3 मॉल फिरून या, कमीत कमी 2-2 हजाराच्या साड्या घ्या म्हणले, थोडा वातावरणामध्ये बदल झाला की आपोआप जाग्यावर येसाल म्हणले.